राष्ट्रप्रथम न्यूज करण्यामागे एक घाणेरडं राजकारण सुद्धा आहे ते घाणेरडं राजकारण असं आहे की तुम्हाला सांगितलं भ्रष्टाचाराच्या बाबतीत कोणत्याच युनियनकडे नाही राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या संघटनेचा आता रोल एंटर झालेला आहे आणि तो रोल कसा प्ले झाला काय प्ले झाला हे तुम्हाला मला सांगायचे एक व्हायरल सत्य एआयचा पूर्ण वापर लोकांना अशा प्रकारचे व्हिडिओज प्रकाशित करण्यात आले सोशल मीडिया हँडलवर खास करून तुमच्या चॅनलने सुद्धा हे व्हिडिओज दाखवले एनवलेला एआय जनरेटेड म्हणून एआय जनरेटेड म्हणून हो बरोबर सगळे कोटे तुम्हाला सांगतो डंक्या कि शॉर्ट फे अरे हम डाकू किंवा खानदान आत हैं हमरे बाल तक भी बाका कोई नहीं कर सकते है अरे हम कानून के रखवाले हैं अरे हम मैं बहनों की इज्जत के ऊपर कोई आंख उठाए आंख दिखावे तो उसको है ना उसकी अपनी जगह दिखाने वालों में से है ठिकाने लगाने के वालों में से है इसलिए अरे हमरे बाल भी बाका नहीं होता है समझे ना मनून तुम्हाला सांगतो हे करणारे कोण आहेत तर हे करणारे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत जे लोक आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रेमी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मी सांगेल मी काय सांग सगळे फोटो हे आहे जनरेटेड आहेत आणि सामने एकदम मजबूत ठनठण आहे अरे देखो शरद पवार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे वैवृद्ध पुढारी आहेत आणि त्यांचे जे उरलेले काय बुळबुळ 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 कार्यकर्ते आहेत किडे म्हणणे किडे कामाचे असतात हे वाईट आणच्या पलीकडच्या काही गोष्टी आहेत आणि तुम्हाला सांगतो हे लोक ते काय आय टी सेल किंवा काय ते पदाधिकारी संघटना अध्यक्ष काय हे सगळे लोक त्यांच्या संघटनेच आहेत ना अधिकृत हो आणि यांच्या बाबतीमध्ये सिटी पोलीस स्टेशन वाशिम श्री महेंद्र साबड़े अधिकृत सभी गोष घे पोलिस स्थानक मध्य शंबर दोनश लोग बख्शा नहीं जाएगा किसी को भी भाई किसी को बख्शा नहीं जाएगा कानून अपनी जगह लेगा कल जिस तरह से कानून ने अपनी जगह ली है कानून ने जगह बताई है और देवेंद्र जी का कानून महिलाओं के सम्मानार्थ एकनाथ रावजी कानून महिलाओं अजीत सन्मानार्थ का कानून महिलाओं के सन्मानार्थ का सन्मानार है आजी ये तीनों का भी कानून गलत काम के लिए नहीं है ते काल दाखवलेलं आहे त्या पुढे मला तुम्हाला सांगायचे आणखीन एक बाप ज्या प्रकारे ज्या प्रकारे हे झाल्याच्या नंतर मला विचारणा करण्यात आली की सदावरती सर तुमची प्रकृती वगैरे कशी आहे आणि मला ही अंडी झाल्याच्या नंतर तुम्हाला मला सांगाव्यास आनंद होत आहे आय एम व्हेरी हॅप्पी आय एम व्हेरी हॅप्पी कालच्या घटनेनंतर आय एम व्हेरी हॅपी सगळ्यात अगोदर सकल मराठा समाजाच्या सन्माननीय वकिलांनी मराठा समाजाच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काल जिजाऊची लेख मराठा आहे जिजाऊची लेख वंजारी आहे जिजाऊची लेख आदिवासी आहे तिच्या स्वरक्षणार्थ जे काही शिवभक्तांनी छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी कष्टकरी के जनसंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जी काल अंडी केली ज्या ज्याला आपण तो म्हणतो लिंक पिसाटांची त्याबद्दल माझं अभिनंदन केलं म्हणजे मराठा समाजाकडून सुद्धा माझं अभिनंदन झालंय कालच्या बाबतीमध्ये कालच्या बाबतीत माझं अभिनंदन झालेलं आहे आणि त्यानंतर अनेकांनी माझी विचारणा सुद्धा केली त्यामध्ये सदाभाऊंच्या शेतकरी संघटनेचे सन्माननीय राहुल बिडवे असतील त्याचबरोबर पडळकर साहेबाच्या संघटनेचे मान्य श्री मिटकरी साहेब असतील महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते ओबीसीचे आमचे दैवत ओबीसीचे आमचे दैवत मान्य श्री भुजबळ साहेब असतील त्यांनी देखील माझी विचारणा केली जैन समाजाच्या प्रतिष्ठाती माझी विचारणा केलेली आहे त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टीचे नेते आ, श्री रमेश गायकवाड यांनी हे काल उशिरापर्यंत होते त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या संघटनांनी सुद्धा कालची भूमिका असेल किंवा आजचं व्हायरल चित्र असेल या बाबतीमध्ये काळजी काळजी व्यक्त केली त्याचबरोबर भूमिकांच्या बाबतीमध्ये देखील महिलांच्या बाबतीत खा, खास करून इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या नामवंत पत्रकार महिलांनी सुद्धा मला फोन करून चर्चेमध्ये सांगितलं की यो डन गुड हेच पाहिजे महिलांच्याच म्हणजे स्वाभिमानार्थ हेच पाहिजे महिलांच्या जे म्हणतो आपण ज्याला डिग्निटीसाठी असंच करायला पाहिजे कारण लिंग पिसाट अशा शिवाय जागेवर येत नाहीत हे एक तुम्हाला प्रामुख्यानं गोष्ट सांगायची होती मला आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मी आ, रा, र, र।